कोण कोण बोलायला? कोणी बोलू का?
हे बघा, पहिले
इकडं बघा, थोडस सिरियस व्हा आपलं, कसं कोणीच नका बघा, लाईव्ह चालू होणार आहे. हा, ओके.
मानधनवाढ मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. दिवाळीपूर्वी बोनस मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. आशा एकजुटीचा विजय असो. सीआयटीयू जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. लाल कोटा जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. हर जोर जुल्म के टक्कर में
संघर्ष हमारा नारा है.
हर जोर जुल्म के टक्कर में
नमस्कार, मी भगवान
सीआयटीयू जिंदाबाद,
आशा वर्कर
पाहिजे, किमान वेतन मिळालंच पाहिजे, दिवाळी बोनस मिळालंच पाहिजे.
पाहिजे, घरकुल भेटलं पाहिजे, त्यांच्या सर्व इच्छा ज- सर्व मागण्या आहे त्या पूर्ण झाल्या पाहिजे. कितीक आमच्या आशा या रात्रीच्या अपरात्रीच्या ग्रामीण भागातून वा वाहतुकीने काय म्हणतात प्रसूतीसाठी जात असतात महिलांना घेऊन आणि त्यांचे पेमेंट देत नाही. त्यांचे किती बायका आमच्या इथे विधवा परिपक्वता आहे तरी त्यांचे पेमेंट देत नाही. अशा सरकारचं करायचं काय? हां, कृपया फक्त माझी एवढी विनंती की आमच्या सर्व आशाताईंचा पेमेंट पाच तारखेच्या आत झाला पाहिजे आणि त्यांना घरकुल योजना पण लागू केली पाहिजे. एवढीच माझी इच्छा आहे, तेवढी पूर्ण करा. आशाताई जिंदाबाद, जिंदाबाद. आशाताईचा विजय असो. नमस्कार.